या ठिकाणी आपली 4 आणि भाजपचे 16 नगरसेवक निवडून आलेले आहेत. तर आता आपण एकत्रित काम करणार का काही दुजाभाव राहील?
नाही नाही, एकत्र करणार. ते असं कुटुंबच आहे आमचं, ते बी 16 आणि हे 4 आमचे, असे मिळून आम्ही काम करणार. सांग खास मी का आलो की विकास करण्यासाठी आलोय, त्यांना 16ला घेऊन 4 असं पूर्ण कारभार करणार.
भोर नगरपालिकेची निवडणूक आताच पार पडली. यामध्ये नवनिर्वाचित जे नगरसेवक आहेत राष्ट्रवादीचे रामचंद्र नाना आवारे हे चांगल्या मताने निवडून आलेले आहेत. यानंतर आता आपल्या सोबत ते आहेत. नाना नमस्ते, काय सांगताल आपण की आपण निवडून आलाय, आता ह्या भोरच्या या संदर्भात आपलं व्हिजन काय असेल?
आता भोरमध्ये समजा पाण्याचा प्रश्न आहे, काही स्वच्छता, हे आम्ही पूर्ण आता म्हणजे तयारीला लागणार. जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार. म्हणजे जे भाषणात आम्ही बोललोय, पाणी, अजून तुम्हाला सांगतो स्वच्छ सुंदर, अजून जे काही काहींना रोजगार भेटत नाही त्याच्यावर बी प्रयत्न करणार. आणि आमदार भोरचे, भोरवेल्ला मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या बी आम्ही कानावर घातले की आपण जे भाषणात बोललोय ते आपल्याला पूर्ण करायचे.
यानंतर नाना दुसरा विषय की पाण्याचा झाल्यानंतर अजून काही गोष्टी आहेत का की ज्या भोरच्या विकासासाठी आपल्याला करायच्या?
हा, आता कसं एक दवाखाना मोठा भोरमध्ये काय होते की लोक गरीब जादा आहेत, काही काहींना पुण्याला न्यायचं म्हटलं तरी परिस्थिती नाजूक आहे. त्यासाठी एक प्रयत्न भोरमध्ये एक मोठा हॉस्पिटल व्हावं म्हणून मी कालच पुण्याला जाऊन मंत्री अजितदादा पवार यांना मी बोललो की एक काहीतरी काय ना मोठा दवाखाना भोर शहराला करा. तर दादा म्हटले चालेल, आपण प्रस्ताव पुढे पाठवू, एवढं मी बोललो त्यांना.
यानंतर दुसरा प्रश्न असा होता की नाना, या ठिकाणी आपली 4 आणि भाजपचे 16 नगरसेवक निवडून आलेले आहेत. तर आता आपण एकत्रित काम करणार का काही दुजाभाव राहील?
नाही नाही, एकत्र करणार. ते असं कुटुंबच आहे आमचं, ते बी 16 आणि हे 4 आमचे, असे मिळून आम्ही काम करणार. सांग की करून की कुणाला त्रास बी व्हायला नाही पाहिजे. आणि खास मी का आलो की विकास करण्यासाठी आलोय, त्यांना 16ला घेऊन 4 असं पूर्ण कारभार करणार आम्ही.
यानंतर काल वेल्हा तालुक्यामध्ये भाजपचं पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि या उद्घाटनावेळी माजी आमदार संग्राम थोपटे बोलले की जरी ते निवडून आले असले तरी ते आमचेच आहेत, ते फक्त स्वार्थासाठी तिकडे गेले. याच्यावर काय?
नाही, कसं आहे माहिती आहे का, मला ते टिंगल मस्करी म्हणजे आपलं हे कुणावर टीका करायची नाही, ते विषय काय नाही, ते काय बोलले असेल त्यांना पटेल, पण मला कोणाची टीका करायची नाही.
परंतु तुम्ही त्यांचेच आहात का?
हा, शेवट मी जनतेचा आहे, मला जनतेने निवडून दिलेलं आहे, मी जनतेचा आहे.
हे होते आताचे निवडून आलेले नगराध्यक्ष रामचंद्र नाना आवारे. मी जनतेचा आहे, मी जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आलोय, मला भोरचा विकास करायचा आहे, याच मुद्द्यांना घेऊनच मी पुढे जाणार आहे. Jeevan Sonawane, Rajgad news, Bhor.